नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupalis food culture मध्ये. आज आपण गर्मीमध्ये शरीराला थंडावा देणारं थंडगार सुपर रिफ्रेशिंग टेस्टी असं कच्च्या कैरीचं सरबत बनवणार आहोत. कैरीचं पन्हं याचंच न्यू व्हर्जनसुद्धा याला आपण म्हणू शकता. असे हे सरबत उन्हाळ्याच्या सुरुवातीला जर आपण करून ठेवलं तर ऐन वेळेला फक्त बर्फ आणि थंड पाणी मिसळून मजेदार सुपर टेस्टी आणि हेल्दी असे सरबत आपण एन्जॉय करू शकतो. मार्केटमधील रेडीमेड सरबतपेक्षा कैक पटीने टेस्टी आणि हेल्दी प्रिझर्वेटिव्ह फ्री असं हे सरबत स्वस्तात मस्त तयार होते. तर सध्या मार्केटमध्ये कच्ची कैरी उपलब्ध आहे आणि आपण अतिशय झटपट कमी वेळात हे सरबत तयार करू शकतो. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कच्च्या कैरीचं सरबत बनवतोय तर त्यासाठी मी आता इथे 3 मोठ्या आकाराच्या अगदी टणक अशी कैरी घेतलेली आहे. तर ही कैरी खूप जास्त आंबटही नाही किंवा खूप जास्त गोडही नाही, तर आपण कुठल्याही प्रकारची कैरी यासाठी वापरू शकता. तर आता कुकरमध्ये आपण ह्या कैऱ्या सर्वप्रथम शिजवून घेणार आहोत. आपण चाळणीवर ठेवून वाफवूनसुद्धा घेऊ शकता. तर आता यामध्ये कैरी बुडेल इतकंपत पाणी मी घालून घेते आणि याच्या मध्यम गॅसवर 2 शिट्ट्या मी करून घेणार आहे. कैरी शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर 2 ते 3 शिट्ट्यामध्येच अशा पद्धतीने कैरी चांगली अशी शिजून झाली आहे. अगदी सहज हात लावला की याचा पल्प आपल्याला असा सुटा करता येतो आणि आपण बघू शकता आतून मस्त अशी शिजलेली आहे. आता आपल्याला या कैरीचा पूर्ण पल्प काढून घ्यायचा आहे. तर आता सर्वप्रथम जे सालीला लागलेला जो गर आहे तर तो आपण असा चमच्याच्या साहाय्याने खरडून घेऊ. तर शिजल्यामुळे काय होतं, हा पल्प अगदी सहज अलग करता येतो. तर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण सालीचा गर पहिले काढून घेऊ, नंतर कोयीला लागलेला गरसुद्धा आपण हाताने काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण जर त्याला हातानेच क्रश केलं किंवा हातानेच थोडंसं कुस्करून घेतलं तर अशा पद्धतीने कोयीचा गरसुद्धा सेपरेट होतो. तर अशा पद्धतीने मी या तीनही आंब्याचा गर आता काढून घेते. तर आपण बघू शकता इतका आपल्याला इथे गर असा पद्धतीने मी सेपरेट करून घेतला आहे. साल वेगळी झाली, कोळी वेगळी झाली आणि गरसुद्धा आता सेपरेट झाला आहे. तर आता हा पल्प वाटीच्या साहाय्याने जर मोजून घेतला तर 2 वाटी एवढा हा आपला कैरीचा पल्प आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा संपूर्ण पल्प आपण काढून घेऊ.
तर आता यामध्येच मी फ्रेश पुदिनासुद्धा वापरणार आहे. तर पुदिन्यामुळे आपल्या या सरबतला रिफ्रेशिंग असा फ्लेवर येतो. तर आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठसुद्धा घातलं आहे. तर साधारण 1 वाटी पुदिना घातला आहे आणि आता एक पाव चमचा मी इथे वेलची पूड घातले आणि आता याला आपण छान असं ब्लेंड करून घेऊ. तर आपण बघू शकता अगदी खूप सॉफ्ट अशी फाईन याची पेस्ट आपण तयार करून घेतली आहे. तर पुदिन्यामुळे याला छान असा हिरवागार रंग आला आहे आणि अशा पद्धतीने इतकं बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता एक जाड बुडाचं पॅन मी गॅसवर ठेवलं आहे. आता आपण साखरेचा पाक करून घेऊ. तर आता 2 वाटी पल्प होता, तर त्यासाठी त्याच वाटीने 4 वाटी मी इथे साखर घेतली आहे. आता 4 वाटी साखरसाठी 2 वाटी किंवा 1.5 वाटी आपण इथे पाणी घालून याचा आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर पाक आपल्याला खूप असा 1 तारी 2 तारी असा बनवायचा नाही, तर आपल्याला सर्वप्रथम फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम शक्यतो लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि पूर्णपणे साखर आपल्याला असं चमच्याच्या साहाय्याने ढवळत यामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर आपण बघू शकता याला छान असं बुडबुडे आले, उकळी आली आहे आणि पूर्ण साखर मेल्ट झाली. आता आपण जो आंब्याचा पल्प आणि पुदिन्याचा पल्प इथे मिक्सरवर ग्राइंड करून घेतला आहे तो आता यामध्ये आपण मिसळून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने छान असं सतत ढवळत घेऊ, म्हणजे हा साखरेच्या पाकामध्ये चांगल्या प्रकारे असा मिक्स होईल. तर आपण बघू शकता आता पूर्ण पल्प या साखरेच्या पाकामध्ये छान असा मिक्स झाला आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला सतत हलवत मध्ये मध्ये हलवत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. तर आता आपण हे सरबत बनवणार आहोत, त्यामुळे याला थोडासा मी खाण्याचा हिरवा रंग घालून घेते. ऑप्शनल आहे, आपल्याला जर आवडत नसेल तर आपण नाही घातला तरीसुद्धा चालेल, परंतु हिरवा रंग घातला तर आपलं सरबत दिसायला खूप आकर्षक दिसतं. तर खूप थोडासाच घालायचा आहे. तर आता आपण बघू शकता रंग खूप छान आला आहे आणि मध्ये मध्ये हलवत आपल्याला या पाकाची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. तर साधारणपणे हा जो आपला सिरप आहे याला थोडासा दाटसरपणा येऊन चिकटपणा आला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला तो बनवून घ्यायचा आहे. तर मध्ये मध्ये असं चेक करायचं आहे. तर आता आपण बघू शकता अजून आता याला थोडासा चिकटपणा आला आहे, परंतु तार काही अजून आलेला नाही. तर आता परत आपण आणखीन याला मध्ये मध्ये ढवळत राहू. तर अशा पद्धतीने आपल्याला राहून राहून चेक करायचं आहे. तर आता आपण बघू शकता इथे छान पाक असा चिकट झाला आहे आणि तार यायला सुरुवात झाली. आपल्याला खूप असा तार येऊ द्यायचा नाही, परंतु चिकटपणा चांगला आला पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला हे सिरप तयार करून घ्यायचं आहे. तर आता गॅस बंद केला आहे आणि आता आपलं सिरप इथे तयार झालं आहे. तर आता याला आपण परत असं ढवळत राहू आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊ.
आता सिरप पूर्ण थंड झाला आहे आणि आता यामध्ये एक निंबूचा रस मी पिळून घेतला आहे आणि तो आता यामध्ये मी मिक्स करून घेतला आहे. निंबूचा रस घातल्यामुळे काय होतं, सरबतला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि यामध्ये साखरेचे क्रिस्टल तयार होत नाही. तर अशा पद्धतीने आपण जर हे सरबत तयार करून अगदी काचेच्या एअरटाईट जारमध्ये जर भरून ठेवलं तर वर्षभरसुद्धा खराब होत नाही. तर आपण बघू शकता याचं टेक्चर, याचा रंग अगदी मार्केटमध्ये जे रेडीमेड सिरप मिळतात त्याच पद्धतीचं तयार झालं आहे आणि वर्षभरसुद्धा आपण याला फ्रीजमध्ये ठेवून साठवू शकतो, अजिबात खराब होत नाही. तर असं हे जर सिरप आपण जर तयार करून ठेवलं तर अगदी झटपट आपल्याला जर सरबत पिण्याची इच्छा झाली किंवा कुठले गेस्ट आले असेल तर फक्त ग्लासमध्ये बर्फ आणि थंड पाणी घालायचे आणि फक्त 2 चमचे आपल्याला इथे सिरप वापरायचे. तर अतिशय झटपट कमी वेळात रिफ्रेशिंग असं आपलं एनर्जी देणारं इन्स्टंट असं सरबत आपलं तयार होतं आणि कच्च्या कैरीचा आणि पुदिन्याचा फ्रेश फ्लेवर यामध्ये येतो. आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह यामध्ये वापरलेलं नाही, त्यामुळे अतिशय हेल्दी आहे. शिवाय अतिशय मजेदार अशी याची टेस्ट आहे. बघितलं तर आपण अतिशय झटपट कमी वेळात आणि फक्त 3 कैऱ्या वापरून आपण साधारणपणे इथे 1 लिटर असं सरबत तयार करून ठेवलं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण सरबत तयार करून ठेवलं तर आपण कुठलीही पार्टी या सरबतने एन्जॉय करू शकता. अतिशय मजेदार, रिफ्रेशिंग, थंडगार, इन्स्टंट एनर्जी देणारे हे सरबत नक्की करून बघा. सध्या मार्केटमध्ये कच्च्या कैरी उपलब्ध आहेत. अतिशय स्वस्तात आणि मस्त असं एनर्जी ड्रिंक आपण घरच्या घरी नक्की तयार करून बघा. जर आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.